लखाबाई कोण्या ग राजाला पावली, कोण्या राजाला पावली, धज मोत्याची लावली लावली. कोण्या राजाला पावली, धज मोत्याची लावली लावली. असं ग राम राम म्हणू, राम ग गुरु कुणी केला, पुत्र अंजनी माईचा, हनुमान त्याचा चेला चेला. पुत्र अंजनी माईचा, हनुमान त्याचा चेला चेला. असं ग राम राम मानो, राम ग कुण्या वाटी गेला, राम कुण्या वाटी गेला, अमृताचा प्याला लेला लेला. अगं लक्ष्मी, अगं म्हणून सांगायचं कर्तव्य कसा?
हा. कसा?
अगं असं म्हणले, रामायण सांगत, रामायण म्हणले सप्तेसुराचं, रामायण म्हणले अष्टपुराचं, आणि रामायण म्हणले किती म्हणले 9 जणांचं आहे म्हणले.
हा. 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 हा.
लिहिलं कोणी असं सांगतात म्हणले वालीने कोळ्याने.
हा.
एकट्याने लिहिलं का? अगं नाही.
हा.
म्हणून सांगायचं कर्तव्य कसा? असं ग राम राम मानो, राम ग पर्ण कुटी गेला, 14 ग वर्षाचा वनवास भोगिला भोगिला. अग 14 ग वर्षाचा वनवास भोगिला भोगिला. अगं लक्ष्मी, अगं म्हणजे वनवास भोगण्यात म्हणजे कारण काय?
हा. हा.
काय केलं?
हा.
अगं सांग ना म्हणजे तुला काय उलट माहिती असेल. 14 वर्षाचा वनवास भोगला आणि भोगाय गेले याचं कारण काय असावा?
हा. असावा.
काय असावा का म्हणले?
हा.
अगं म्हणले एक म्हणले कळ लावली नारदानी. कोणाचं नाव घेत नाही कुठं नाही का कोणी असावं नाही का?
अगं लक्ष्मी, अगं म्हणजे कळ लावावा आणि म्हणजे 14 वर्षाचा म्हणजे वनवास भोगावा. म्हणून काय केलं देवानी, रामानी. हा. असं ग राम राम म्हणू राम ग गेला कुण्या आळीला, गेला कुण्या आळीला, दत्त गुरु केला केला.